नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत बालाजी मोटर्स येथे. येथे सर्व प्रकार सेकंड हँड tractor ची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकार सेकंड हँड tractor वर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व tractor सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व tractor ची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच या सर्व tractor चे कागदपत्र क्लिअर आहे. tractor खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही व व्यवहार बसल्यानंतर या सर्व tractor च्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत न्यू हॉलंड 3630 प्लस या tractor पासून. आपण tractor समोर पाहू शकता, हे मॉडेल 2008 रिपासिंग आहे. 55 HP category tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण tractor समोर पाहू शकता. आपण समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर 750 16चा आहे. tractor ला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर 16 9 28चा आहे. tractor तुम्हाला मागच्या बाजू दाखवतो कसा आहे तो. tractor तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. न्यू हॉलंड 3630 TX plus. आपण याही टायरची नक्षी पाहू शकता. tractor फुल कंडिशनमध्ये आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. tractor ला कुठलाही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तर न्यू हॉलंड 3630 TX plus हे मॉडेल 2008 रिपासिंग आहे. 55 HP category tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे 3,50,000 रुपये. किंमत आहे 3,50,000 रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या tractor च्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील tractor पाहू शकता, जॉन डिअर 5045D. हे मॉडेल 2019-22चे आहे. 45 HP category tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण tractor समोर पाहू शकता, समोर बाजूच मजबूत असं बंपर आहे tractor ला. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर 6 16चा आहे. tractor ला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. tractor ला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 13 6 28चा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. tractor तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो.
याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. तर जॉन डिअर 5045D हे मॉडेल 2019-22चे आहे. 45 HP category tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. समोर टायर 6 16चा आहेत. मागील टायर 13 6 28 आहे. मागील दोन्ही चाकाच मजबूत असं वेट आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे 5 लाख रुपये. किंमत आहे 5 लाख रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता, जॉन डिअर 5050D. अतिशय उत्कृष्ट असा tractor आहे. खूप चाललेला असा जॉन डिअरचा tractor आहे जॉन डिअर 5050D. शक्यतो हा सेकंड हँडमध्ये विक्रीसाठी भेटत नाही, पण आत्ता सध्या बालाजी मोटर्स येथे हा सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. तर जॉन डिअर 5050D हे मॉडेल 2018-19चे आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता. समोर बाजूस मजबूत असं बंपर आहे tractor ला. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. समोर टायर 7 50 16चा आहे. tractor ला मजबूत असं टप आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा tractor आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर 16 9 28 आहे. tractor तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो. जॉन डिअर 5050D. आपण याही टायरची नक्षी पाहू शकता. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर जॉन डिअर 5050D हे मॉडेल 2018 2019चे आहे. 50 HP category tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. समोर टायर 7 50 16चा आहे. मागे टायर 16 9 28 आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे 5 लाख रुपये. किंमत आहे 5 लाख रुपये. आपण पुढे tractor पाहू शकता, महिंद्रा 575 DI sarpanch. हे मॉडेल 2011चे आहे. 45 HP category tractor आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षी पाहू शकता. समोर टायर 6 16चा आहे.
tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. tractor तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो. महिंद्रा 575 DI sarpanch. याही टायरची नक्षी पाहून घ्या. tractor रिपेंड आहे. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. तर महिंद्रा 575 DI sarpanch हे मॉडेल 2011चं आहे. 45 HP category tractor आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे 2,35,000 रुपये. किंमत आहे 2,35,000 रुपये. आता आपण जेवढेही tractor पाहिले, हे सर्व tractor बालाजी मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे. त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व tractor ची अधिक माहिती घेऊ शकता. या सर्व tractor चे कागदपत्र क्लिअर आहेत. tractor खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या सर्व tractor च्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.